नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कृष्ण janmashtmi स्पेशल असा पदार्थ बनवणार आहे. तर दर अष्टमीला मी बनवत असते. तर यासाठी इथं कढई ठेवलेली आहे आणि बारीक काप केलेले मी खारीक आणि खोबरं घेतलेलं आहे. हे असं गरम करून घ्यायचे, कारण वातावरण पावसाळी असल्यामुळं एकदम सादाळ्यासारखं झालेलं आहे. तर पाच ते दहा मिनटं असंच कमी गॅसवर मी थोडंसं गरम केलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा धने टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप टाकलेली आहे. तर माझी आई धने टाकायची या प्रसादामध्ये, म्हणून मी पण टाकत असते. इथे बदाम टाकलेले आहेत आणि काजू पण टाकायचे आहेत आणि बदाम पण टाकायचे आहेत. तर माझ्याकडे जेवढं साहित्य आहे तेवढं मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि इथे एक विलायची घेतलेली आहे, ती पण टाकायची. मी विलायची जास्त टाकत नाही, मुलांना माझ्या आवडत नाही, यासाठी मी एकच घेतलेली आहे. आणि इथं थोडीशी खडीसाखर घेतलेली आहे एक चमचा. आणखी थोडीशी साधी साखर टाकली तरी चालते आणि नाही टाकली तरी पण चालते, गोड आवडीनुसार टाकायचे. आता इथे मी खडीसाखर आणि विलायची टाकलेली आहे याच्यामध्ये. झाकण लावून एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. एक चमचा तूप टाकायचे याच्यामध्ये आणि नंतर एकदा वाटून घ्यायचे. तर एकदम छान असा प्रसाद तयार झालेला आहे. तर मी एका वाटीत काढून घेणार आहे. तर मी नैवेद्यासाठी या वाटीमध्ये काढलेला आहे. तर याच्यावरून मी काळे मनुके आणि गुलाब पाकळ्या टाकणार आहे. आता इथं तयार झालेला आहे प्रसाद, बघू शकता एकदम छान असा. तर मी इथं गुलाब पाकळ्या पण आता इथं गुलाब पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर मी हे गुलाब पाकळ्या घरीच सुकवून घेतलेल्या आहेत आणि एकदम छान अशा वाळवून घेतल्यात आणि असं पदार्थाला वापरत असते मी कोणत्याही. तर तयार झालेला आहे अष्टमी स्पेशल सुंठवडा. तर मी नैवेद्य दाखवणार आहे. तर इथं भरीव चौकोन काढायचं आहे देवापुढे आणि यानंतर याच्यावर नैवेद्य ठेवायचे वाटी. तुळशीचं पान ठेवायचे. तर मी तुळशीचं पान दिवस असतानाच तोडलेलं आहे आणि पाण्यात एक तुळशीचं पान ठेवून पाणी फिरवून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असे मी सजावट केलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.